हरिओमचा
अर्धी थैली भरली या ठिकाणी.
मी ना मी काही विकत नाही बा, मी एरीच माल, मला काही काय विकायचं काय नाही, आपल्याला खायला भेटलं बदल आपलं.
नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, काल आता एक दोन तीन दिवस झाले आपल्याकडे चांगला पाऊस होत आहे आणि नाल्याला वगैरे पाऊ पाणी आलेलं आहे आणि ते पाण्यामध्ये मासे येत आहेत. आपले एक दोन व्हिडिओ झालेले आहेत त्याच्यावर. तर आज परत काही मित्र आपले मासे पकडायला आलेले आहेत आणि भरपूर मासे आहेत. ज्या गोष्टी शहरात म्हणजे विकत भेटतात ते गावाकडं फुकट भेटत असतात. तर हाच गावाकडे राहण्याचा फायदा आहे. तर बघा मासे कशा प्रकारे मासे पकडले जातात गावाकडे ते. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. हा ठीक.
ते खेकडेवाला बांधून टाक. ते काढा वे कपडे काढा. टिकेला राहू दे वरी. बारीक माल आला बुवा.
ऐकी दाजी,
सोपी तो जा उतरायचंच अवघड आहे.
अतुल, काय सापडले लागले का?
वाटल्यास तर तुम्ही व्हॉइस ओव्हर वरून करा.
इथून डायरेक्टच जाते तुमचे.
व्हॉइस ओव्हर तुम्ही डबल वरून करा दाजी.
हां,
व्हॉइस ओव्हर मग तोंड काल घ्यायले आलो नाही का मी कट करा दिसेल.
मला भाजायचे पाणीतलं तर
खोल म्हणजे असेल की छाती एवढा असेल
होय नाही रे कमरेत का
एवढ्या समुद्रात लोक उतरते.
येत समोर ये ना ज्ञानी हा ते
खाऊन देऊ उडी खाऊन देऊ का?
उडी उडी खाते असते तर कोणता गोटा कसा येते पुरवात
आरामानं उतर.
सुरुवात कसं असते, कोणता गोटा कसा येते. चिक्या असं न्यायचं तिकडं खालून,
या ना,
असं न्यायचं खालून तिकडं.
हां, जे आहे ते कालचा व्हिडिओ पाहिला नाही.
असले माणसं लक्षात येते लवकर लवकर म्हणून सीन बोलाय ना.
घे त्याच्या अंगात, ते त्याच्या हातात, त्याच्या हातात ते घे. ते बंदी आहे ये तसं खालून
त्यामुळे
हो काठेला, हो काठेला, हो काठेला, काठेला हो
घसरायले. आलो आता मी मी आलो ना आता इकडे.
दोन्ही प हातात पकडून, खालचा पकडून
फक्त कसं काठेला व्हायचं
ही लागत नाही, फक्त ही घेळ आहे.
उचला
सापडत नाही मला. काय करावं?
काहीच नाही रे तुम्हाला.
हे इकडे ये, इथे मागं.
ते धर ती जोडी धर, जोडी धर, जोडी धर. अरे
हाताला दे तुझ्या.
अरे तुम्ही नाही नाग्या मारायला मास करायला.
ते इकडे ते घे रे तिकडं.
कुठं आहे?
तू आता उडून ये. मोठ्यानं चाललं निवडून.
इकडे बघ.
मोबाईल तशी फेकून. यूट्यूबवाले दोन आहेत नाही का?
ठीक आहे, घे रे.
मामा मामा
पाहिजे पाहिजे गेली
तू इथंच उभा राहा आता, ते तिथं जाऊ नको. आणि तिकडे
तिकडे तिच्या बरं का.
ए करण ते तोंडापुढं आहे ते.
इकडे धिंगाणा करते मासोळीचा.
हो गेली खाली रे. हे बघ इथे कुंड्यात मोठी आहे रे.
मामा याला खालून भांडा.
मी सोडलं काल ते, मी सोडलं हे. हा काही नाही.
पकड ना.
पाहायला किती भयानक लागेल म्हणून.
ते गण्याच्या शर्टावर निळं काय दिसायला पाठीवर.
काय लावून आलं ते
इकडे
त्यांनी दाबल्या तिकडे कुंड्यात.
फास्ट फास्ट चालल्या खाली. तिकडून तिकडून चांगला आहे तो. तिकडून तिकडे
फार कमी वेळात त्यांच्याकडे भरपूर मासे झालेले आहेत. तर आपण बघू आता किती मासे यांनी पकडले आतापर्यंत ते. आणि आणखी मासे पकडणं सुरूच आहे. तर बघा थोड्याच वेळात त्यांनी किती मासे पकडले आहेत ते आपले दाजी दाखवत आहेत.
हरिओम ते हरी हरिओम चालते.
बापरे, किती किती वजनाची असेल ती,
हम्म, का माहित ना बुवा.
तरी पावाच्या वरीच आहे ना ते.
नो गेस. हो.
ते बघा माशा खालून येतच आहेत. येऊ द्या डायरेक्ट क्या याच्यातच का.
अबे ताकद जराशी लावायची बे.
हरिओम का होय? हा सांगा का होय सांग ना. तर पाहू द्या आम्हाला किती पकडलं ते.
बघा.
चला दोन तीन किलो झाले आज नाही का.
हम्म जास्त होती का अजून?
आणखी भरपूर मासे आहे पाण्यामध्ये.
आता तर सुरुवात झाली.
<laughs> आता सुरुवात झाली म्हणतात.
हे बघू शकता तुम्ही.
आता डायरेक्ट शेवटी जेव्हा आपण काय पकडला, बापरे हे बघा मोठी शिकार,
का बापू हे का पकडलं रे.
फेक फेक पकड फेक.
मोठी शिकार या ठिकाणी सापडलेली आहे.
ते बघ ते बडबड करायला तिकडे.
ते मंगाच वय नाही दाजी.
हा.
काळा खेकडा.
वही घेऊन या लागते याला. ठीक आहे. बोट फोडते बोट, बोट फोडते बोट.
फेकलं फेकलं पकडतो आम्ही.
त्याला असं उलटं दाखव एकदा असं. हां, मासे पाहू शकता तुम्ही खाली पाण्यात कसे करताय.
अतुल इकडे आतल्या.
सापडलं रे, मोठी शिकार सापडली ना तुला.
तुला काय सापडलं?
अतुल सापडली का रे? फेक.
हे बांधून ठेवायचं.
हो आलो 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 आलो. बापरे पप्पू याला खेकडा नाही मोठा रे.
काय का?
हो चल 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 लवकर.
बापरे, वरी करा, वरी करा भाऊजी, त्याला वरी करा. दाखवा बरं, दाखवा इकडे दाखवा.
टाका जोरात.
ते तसं जाते भाऊजी.
आणा आणा आणा.
सांगा हे सोडते ते नाग्या.
लांग्या.
लागे सोडते ते.
संपला काय?
हा, तुला का बनेल मध्ये सापडायला काय?
बनेल म्हणे.
ती वरी आली अजून एक, ते मागं झाली.
आता चाललो पुसद घेऊन म्हणते. इकडे थांबा तुम्ही वावरते होय. हे कोणता वडा म्हणते बाबा याला?
किंच्या डावापाशी आहे म्हणा वरी.
हे किनी डव कोणता म्हणते? हा. हे काय भाऊजी आहे ना, स्वप्नील भाऊजी हे.
दाखवा दाखवा.
हो हे इकडे अजून मला हे हे पकडले पोरं आपले. हे हे हरिभाऊ आमचा.
अर्धी थैली भरली या ठिकाणी.
मी ना मी काही विकत नाही बा, मी एरीच माल मला काही काय विकायचं काय नाही, आपल्याला खायला भेटलं बदल आपलं.
अतुल काय झालं?
हा
तिकडे वरी आहेत ना, वरी चालेल ते काय?
इकडून खेळत मग तिकडं.
हां हां, हे बाई कोणत्यात आलेलं आहे?
हो काय म्हणता?
<laughs> अतुल कोणत्या मासा रे? कोणत्या आहे त्या मासा? या सांडको आहे का? सगळ्या तेच आहे का? घाल आत, घालून घाल. सापडली. <laughs>
मी नुसते चिंदळेच सांभाळले.
हा
इकडे चिंदळेच सांभाळ बारीक बारीक.
हा मोठ्या मोठ्या खाली आल्या सगळ्या रे. पकडल्या ना बघ.
आपण कुठे गेले हे?
दोन सापडल्या का रे?
हा
एका एक फ्री असते ना.
क्रिस होय रे, क्रिसपेक्षा भारी काम झालं त्याच्या हातानेच पकडायला लागले मासा. हा क्रिसला तर एकच सापडली होती, इकडे थैली भरली. हे पाहू शकता अर्धी थैली झालेली आहे इथं मासाची आणि सर्व हातानेच पकडले आहे.
बाबा आला, मोठा बाबा आला.
हम्म हो त्या या ना मग तांगड तांगडी जमा झाल्या
चांगलीच लागेल ना, मोठा आहे
मोठं आहेत नाही का?
काडीनच पडायला त्या.
खूपच आहे रे, खूपच दिसायला वरून. खाली तरी तुम्हाला कमी दिसत असतील. हा
लेट झाली काय रे?
तिथे पकडून दाखवू कसं तुला?
या काटानं लईच मोठं आहे तिकडं. समोर पाय समोर. हो टप का
पाणी आणि पाणी जातं मग भांडा गिंडा आपल्या वावरात बकेट केली का पुन्हा
कुणाल हेचू हेचू परिचय नाही कुणाल.
इकडे बा, इकडे
अरे जाते वापस.
गेली लवडी ती वंदुळी देऊन पडली बकरा आहे ना. थकली पुन्हा दोन फायदा का?
व्हिडिओ काढले म्हणलं,
हे पोराला काढायचं का?
काढलं का?
अरे बरोबर कर ना.
हे खेकडे एरी सोड लागते नाही?
हे ना.
चलो बोल नका. अतुल किती आहे का?
तीस किलोच्या वर आहे रे बाबा.
वीस किलोच्या वरी आहे का?
तीस.
तीस. आठ.
आता मिळाला रे.
रोडवर जाऊन बसा तिथं पाच.
हो रे, पाच पाच ढी करायचे.
शंभरचे पाच, शंभरचे पाच.